Devlal भाऊ, देवलाल भाऊ, काय झालं, काय झालं? जाम घाबरले ना ते, घाबरले ना ते. हा, जाम घाम फुटलाय तो तुम्हाला. काय झालं, काय झालं? सांगा का नाही काय झालं तर? काय गडबड केली काय परत?
हो देवलाल काका, देवलाल काका, काय झालं सांगा की.
वहिनी वहिनी, काय बोलू, काय बोलू वहिनी, गडबड गडबड सगळी करून ठेवली. हे दिवशी येऊन पट्टी दारू पिली तुमच्या येऊन आपल्या शिवलाल जाऊन पोलिसाला फोन केला ना, गावात खोटी माहिती दिली की आपल्या गावात दारू बनत आहे, दारू अड्डा चालतं, दारू विक्री केली जाते, हे खोटी माहिती दिली ना. आपले ते झुमरे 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 झुमरू नाव दिलं, झुमरू दारू जाम बनते हे. आता त्याला पोलीस दिलं, पोलिसाला आलता आलता शोध पल्ला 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 पल्ला, आता काय पल्ला पुढं खरं. आता पोलीस म्हणा बरं धमकावली, तर मी बोललो ते जाडीमध्ये लपल्या लपल्या आता तुम्हाला सांगू आलो मी. आता काय माहिती सापडलं काय माहिती नाही, मी तुम्हाला खबर देऊ आलो.
अरे बापरे बापरे, माणूस सुधरत नावच नाही गे रे. कंटाळलो साप कंटाळलो, जीवा पाणी झाला, जीवा पाणी झाला, वैतागलो वैतागलो साप वैतागलो मी. काय करू या फिर डोकं फिरवून ठेवले. हा, त्याला पण अक्कल नाही का? पोलिसाला फोन केला, नंबर तर गेले ना, नंबर नाही पोलिसाला सापडलं बिजा काय लोकेशन, नाव गाव सगळं सापडत आहे, ॲड्रेस बिड्रेस सगळं सापडत आहे. हा हा, सिम सिम लगे सापडलं बिजा काय. बरोबर बरोबर आहे. पोलीस सोडणार की लेंगार. काय गरज आहे खोटी खोटी माहिती देवाय रे देवा, काय करूस काय मी तर कंटाळलो कंटाळलो समजावून.
अगं वहिनी वहिनी, मी पण त्याला बरं समजावते समजावते, मग ऐकत तयारच नाही. कोणती गोष्ट माहिती नाही, अजिबात ऐकी मी कंटाळलो कंटाळलो. मी माझं उल्हास होते, आम्ही हवा पिवा एकच बुजल होतो. मी त्याला कुठून चांगलं शिक्षण देते, पण मागं ऐकीच नाही. एक काना ऐकते, बी काना सोडून देते, कोच ऐकत तयार नाही. तर काय याला बोलून फायदा नाही होता. काय आता पोलिसाला मारतील का जाम.
हो हो, होणार की का, होणार की का? पूजा करतील बरोबर, पूजा करतील ते. पोलिसा वेल वाया घालले उन्हा काय गरज आहे हे निजे धंदा करा या. पिऊन खाऊन नाही म्हणजे पोलिसाला फोन केलाय. हां, पोलिसाला, बापा बापा, काय होणार का ते? या आता बदडून त्याला जन्म टाकतील, जन्म टाकतील. हे देवा, हे पोरांना हे बापान दोघं बापले का हैराण केलं, हैराण केलंय. खायला बोलून फायदा नाही, मग आता जिंदगी वाटलं झालं. टेन्शन टेन्शन देऊन ठेवलं डोक्याला, टेन्शन देऊन ठेवलं रे, टेन्शन टेन्शन.
आई आई, शांत हो, शांत हो, होईल सगळं ठीक, होईल सगळं ठीक.
हो हो, ठीक होणार आहे ना, बरोबर ठीक होणार आहे, घंटा ठीक होणार केलाय. हा, हैराण करून ठेवलं तुम्ही, हैराण करून तुमच्याच गावात सगळी. ए हायला हाय ते बरं, काय बोलू काय समजा नाही मला रे देवा.
अगं वहिनी वहिनी, दुखी नको, दुखी नको, हो हो, बरोबर होईल होईल, ठीक होईल, ठीक होईल, ठीक होईल, होईल, ठीक होईल. मी काहीतरी प्रयत्न करते बाबा. काय बरं काय काय मी प्रयत्न करू यावून केलेच नाही ते काय आता. हा, तेव्हा आता काय आपले काय काय सुचत नाही, काय बोलू समजत नाही.
जाऊ दे, मरू बाटीन पडू दे, काशी होती बरी करून कंटाळा देऊन ठेवलाय. मी मी करीन मग काबाड कष्ट न करीन पोरा. हे पोरं तसं बापा तसं काय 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 करू आता? तू तर नीट वाग पोरा.
अगं आई आई आई, तसं नको बोलू ना, तसं नको बोलू ना. मी आहे ना, आहे ना, तुझ्यासोबत आहे ना. कशाला टेन्शन घेते? मी नाही आता तसं वागणार, मी कधीच नाही तसं वागणार. माझी चुकी झाली तेव्हा मामा कुल्फीवाल्याची कुल्फी आणि सायकल चोरलेली मी. आता चुकी झाली तेव्हा, आता यापुढे नाही तसं होणार.
चल वहिनी, मी जाते जाते, बघू काय होते पुढं आता, काय माहिती काय होते पुढं. तर मी येईन येईन मग मग खबर मला येईन काय होते ते पुढं. हो हो, चल जाते मी आता.
हो हो भाऊ भाऊ, काय होते म्हणा, कलवा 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 कलवा, ह कलवा, आठवणी कलवा.
काय डॅनी आबाजी, काय डॅनी आबाजी, आज उघडं उघडं एकदम. हा, हवेशीर मजेशीर, वा वा, मस्त.
अरे झबऱ्या पोरा, अरे काय करणार, गरम किती करताय, उकाडा किती करताय, लाईट गेली ना, मग बाहेर येऊन बोललो झाडाखाली आहे, काय करेल. हा, गरम कोडं करताय, अरे जाम गरम करते ना, त्या करते काय करणार, डोकरा माणूस ऐशी पार झाले, गरम जाम गरमी होत आहे अंगान, काय करू, त्याकरता येऊन बोललो झाडाखाली मस्त हवेशीर उघडा उघडा.
अरे नातूला बोल, नातूला बोल, इन्व्हर्टर घे, इन्व्हर्टर, इन्व्हर्टर घे मोठं इन्व्हर्टर, मस्तपैकी लाईट गेली तर लाईट गेले हे वाटणारच नाही.
अरे मारो, आमच्या जमान्यात इन्व्हर्टर फिन्व्हर्टर काय नव्हतं. आम्ही हेच लाईट गेली का झाडाखाली बोबा, मस्तपैकी झाडाखाली गप्पा गोष्टी करीत मजेशीर बोबाय. आणि आमचं जर ते हात फिरवा ते हे होतं, पंखा होतं, पंखा माहिती आहे का जुने काळात? काय इन्व्हर्टर फिन्व्हर्टर, आपले झाड मस्त, झाडाखाली एकदम शुद्ध सावली. अरे आपले गावून तुला माहिती पडलं का? आपले गावून पोलीस आले, पोलीस गाडी आले, पोलीस आले केला बरोबर पोलीस आले, तुला काय माहिती आहे का रे पोरा?
हो हो, दारू पकडला, दारू पकडला आपला तो शिवलाल काका. शिवलाल काकाला सवयच आहे ना उंगली करवाई, अख्खा ते उंगल्या करते अटत अट. काय पोलिसाला वाटतं फोन करून खोटी खोटी माहिती दिली की आपल्या गावानंतर दारू बनत आहे, दारू विक्री केली जाते ना, जिमरू नावटे केले देऊन. काय आता बोलून फायदा नाही मिळत आता, काय पोलीस काय त्याला सोडतच नाही. आणि आपल्या गावात कुठेच दारू सापडली नाही पोलिसाला. आणि पोलिसांना काय ते वाटतं फोन नंबर ट्रेस करून माहिती पडलं की याहून फोन केला शिवलाल घोरपडे, शिवलाल घोरपडे. आता शिवलालची घोरपडे बरोबर उचकून काढतील सर्व.
हे शिवलालची नाटकीच बेकार, जाम नाटकी बेकार. त्यात हाच काटा काढला पाहिजेत, त्याला कुठलाच पाहिजे तो तो सुधरल. हा सुधरा नाव घेईनी. आयला बोलू काय बोलू, तर आम्ही परवडला, आम्ही असणं वय झालं पण हे काही उंगल्या फुंगल्या केल्या नाही. आणि शिवलाल अख्खे गावभर उंगल्या करून फिरताय.
हो ना डॅनी आबाजी, बोलून फायदा नाही मिळत.
आता मधी मधी त्या बारकी पोरून लफडं केलं. आपला मामा मामाई सायकल त्या कुल्प्या चोरील त्या. हा जाम मॅटर झाला मोठा. ते म्हणजे नाही झाला का तसे या शिवलाल त्या बापान हे धंदा केला. आईला बोलू काय बोलू, हे लोकाला काय समज नाही रा. हे भेंडी तर बोलून फायदा नाही मिळा.
अरे मरोस आबाजी, तुम्ही लक्ष देऊ नका, तुमचं आता वय झालं डॅनी आबाजी, बस झालं आता, तुम्ही नका लक्ष देऊ.
नाही रे पोरा, हंगते हंगते रा बोलते म्हणजे. ये भये भये झाडाखाली ये ये सावली भये मस्तपैकी.
आबाजी काय पण हा झाडाखाली एकदम गार गार मस्त वारा आता, एकदम मस्त वाटलं.
हो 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 हो, जाबऱ्या मा पोरा. साला जे गाव राहते ते गावानं छेद करू बघते या नालायक माणूस शिवलाल. हा बदनामी करते गावाई की आपल्या गावात दारू बनते, दारू बनताय. हा, आता गेले पोलीस बरोबर ते काशी काढते, आपू जाऊ थोडं वेळ.
हो हो, मी त्याला सोडतच नाही, सोडतच नाही. माझी पण जाम बदनामी केलं, माझं नाव दिले का की आमच्या घरी दारू बंद आहे, दारू बंद आहे. हा हा, झिमऱ्याचं नाव खराब केले का? थांब थांब, शिवलाल गेला का बदल तू आता.
हो हो, थोडं लेट जाऊ, लेट जाऊ, लेट जाऊ. तो पोरं पोलिसाला शोधतील बरोबर, बरोबर ते काशी काढतील.
अरे पण याला काय गरज आहे, काय गरज आहे नाटकी करा या? खोटं खोटं बोला काय गरज आहे? खोटं बोला गरज काय आहे याला? हां, खोटं बोला, दारू पिऊन हा, पोलिसाला फोन करून खोटं खोटी माहिती देते. काय गरज आहे, काय गरज याला? उच्चापत्या करायचं याला सवयच आहे पहिल्यापासून.
बिचारी ते बायको कुठे चांगली चांगली आहे, ते बायको कुठे चांगली बिचारी हैराण झाली. ते पोरवत आहे ना, ते शिवलाल होत आहे. जाऊ बघील त्या उच्चापत्या काय इकडे काय नाटकी हान चालूच ती बोलून फायदा नाही मिला.
नाही, याला त्याला फटका पडल्याशिवाय सुधारणार नाही, फटका पडल्याशिवाय सुधारणार नाही.
अरे त्याला फटका पडू दे, भटका पडू दे, काय पडवा दे पडू दे, पण तो काय सुधारणेवाला माणूस नाही मिला, अजिबात सुधारणेवाला माणूस नाही मिला.
हो हो सरपंच आहे, तुम्ही बरोबर सांगता, बरोबर सांगता, एकदम बरोबर सांगता, नाही सुधारणार तो.
चल चल आपण जाऊ, चल जाऊ, चल आता त्याला पकडलेल बहुतेक पोलिसाहून. चल चल चल. आणि देवलालच्या गेले ना, देवलालचं जवळच होतं ना, त्याला पकडले. आता काय होते बघू, चल आपण, चल पुढे पुढे चल, काय होते बघू चल.
हो, चला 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 चला.
आईला बरं पडलो तो पोलिस आले, पोलिस आले, मला शोध झाले ते. अरे काय रे, मी नशन कडक फोन केला ना, खोटी खोटी माहिती दिली आहे. आता मला खाली खाली लपवा लागेल मला झटकेन, लपलो, अजिबात दिसणार नाही मी.
ए शिवलाल शिवलाल भडव्या भडव्या, बाहेर निघ, बाहेर निघ. तुम्हाला माहिती आहे झुडपात लपलाय, झुडपात लपलाय, बाहेर निघ, बाहेर निघ शिवलाल, लोक बाहेर निघ. ते झुडपाला आग लावून देतो, आग लावून देतो, आग लावतो झुडपाला. तू बरोबर कसं नाही बाहेर निघतो बघतो. ए शिवलाल शिवलाल, बाहेर निघ, बाहेर निघ, बाहेर निघ, बाहेर निघ, बाहेर निघ, बाहेर निघ. मी तुला सोडत नाही, सोडत नाही, लवकर बाहेर निघ. मी तर या झुडपाला आग लावतो, आग लावतो, मग समजेल तुला कसं काय ते. तीन बोलण्याच्या आत बाहेर नाही आला आता तुझी कशी समजा. Tick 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 एक, tick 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 दोन, tick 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 तीन.
हो हो पोलीस साहेब, आलो आलो, बाहेर येतो, येतो बाहेर, बाहेर येतो, येतो येतो, काय करू नका, बाहेर येतो.
निघ लवकर एक.
साहेब साहेब पोलीस साहेब, आलो आलो आलो, चुकून झालं, चुकून झालं. मी जरा घेतली होती, घेतली होती, त्याच्या नशिबाने तुम्हाला फोन लागला, चुकून लागला फोन. अरे अरे, मारलं मारलं रे, फोडलं फोडलं, सापडलं र, डोकं फोडलं बा, डोकं फोडलं. अरे साहेब साहेब किती मारता पोलीस साहेब, किती मारता? मी काय गुन्हा केला आहे, गुन्हा केला आहे का? हा, चुकून झाला, चुकून झाला, खोटी माहिती, खोटी माहिती दिली मी, चुकलं चुकलं चुकलं, माफ करा, माफ करा, याच्या पुढे असं काही गलती होणार नाही.
गलती केली केली तेल लावत, तुला सजा भेटणार, सजा भेटणार तुला. 5 दिवस, 5 दिवसला आतमध्ये राहायला लागेल, 5 दिवस तुला सजा भेटणार आणि 2000 जुर्माना. पोलिसांचा बेल वाया घातला त्यासाठी सजा सजा भेटणारच.
साहेब साहेब, गरीब माणूस, गरीब माणूस, गरीब म्हणून एवढे पैसे कुठून देणार तुम्हाला? मी जेलमध्ये राहतो, जेलमध्ये राहतो, चुकी झाली, मी जेलमध्ये राहतो, पैसे नाही देऊ शकत.
ठीक आहे, तू पैसे नाही देऊ शकत ना, जुर्माना नाही भरू शकत ना, तर 10 10 दिवसाची सजा फिक्स, 10 दिवसला आतमध्ये राहायला लागेल. काय रे नालायक माणसा, भडव्यातला काय कामधंदा नाही मिळत का? हां.
साहेब चुकी झाली, चुकी झाली, I am sorry.
चल मध्ये, चल जेलमध्ये, बरोबर खडे फोडायला. काय रे शिवल्या शिवल्या, तुझं काय बिघडलं, काय बिघडलं होतं तुला तू तर? हां, माझी बदनामी केली, माझं कुठं जाऊ मी दारू बनवतो आमच्या घरी. हां नालायक माणसा.
अरे अरे, पोट पोट मारला, पोट मारला, अरे बाबा बाबा, पोट मारला.
नशीब नशीब एकच मारला आहे ना, आणखी दांडका घेऊन वाजून तुला मी.
काय रे शिवल्या शिवल्या, येस दे, येस देत नाही का तू? येस देत का? गावाला नाव बदनाम करता की आपल्या गावात दारू बनते, आपलं गाव शुद्ध शाकाहारी एकदम मस्त चांगलं गावा, गावात दारू बनते, दारू बनते, गावाला नाव बदनाम करतो तू.
त्यांना शुद्ध शाकाहारी गाव लोक मटण मच्छी खात नाही काय? शुद्ध शाकाहारी म्हणतात.
बघला बघला एवढा मार खाला ते अकड बघ, अकड बघ, हे अकड बघ, हे सुधारणेवाला माणूस नाही मिला.
जा जायला मध्ये घेऊन या, याला शिक्षा झालीच पाहिजे.
हो हो, याला गालामध्ये या सुधारणेवाला माणूस नाही, याला बरोबर जेलची हवा मिळेल ना तो सुधरलो.
तर रे चाल. सरपंच आहे, सरपंच, विनाकारण विनाकारण याला सजा. आता काय गरज होती हे धंदा करवाई? दया ते यावर काय करता, मला सुधारणेवाला नाही मिळाला.
तेच तर समजावून समजावून कंटाळलो याला. जाऊ दे जाऊ दे, थोडे दिवस राहू दे मध्ये, तो त्या अक्कल येईल.
सरपंच साहेब, सरपंच, जिमरिया जिमरिया, काय झालं, काय झालं? अरे काय झालं, काय झालं का? मी तो दोस्ताला नेला, नेला पोलीस स्टेशन नेला, पोलिसहून नेला. दोस्ताला आताच पडला, झुडपन्न पलता सापडला तो ना, मारला, बरंच मारलाय पोलिसाहून.
मी पण एक टाकला, मी पण एक जबरदस्त एक टाकला.
अरे देवा देवा देवा, माझ्या मित्राला नेला, माझ्या मित्राला नेला जेलमध्ये. अरे बापरे.
नाही, तिने तर काय पूजा करते नाही पूजा नाही. तिने जेलमध्ये खोटी खोटी पोलिसाला काय नाही माहिती दिली की दारू बिरू हे खोटी माहिती काय गरज होती, काय काय धंदा करावा गरज होती.
अरे वहिनी साहेबाला, वहिनी साहेबाला अंगाला लागली. नेला नेला शिवला नेला पोलिस. चल आपले पण चल, आपले आपले घरा.
नमस्कार मित्रांनो, शिवलाल शेवटी सापडला. शिवलालने खोटी खोटी माहिती दिली पोलिसांनी. ही सगळं त्याला भेटणार होता. त्याला पोलीस नेले, पकडून नेलं, त्याला जेलमध्ये टाकलं, पोलिसांनी नेलं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल पण दाबा. धन्यवाद. <laughs> शिवलाल, हीच तुझी जागा आता, हीच तुझी जागा. हा, खोटेपणा करतो का, खोटेपणा करतो का? हीच तुझी जागा. हा नालायक माणसा.
काय साहेब, काय साहेब, हा जन्म टाकला, जन्म टाकला. काय मी काय काय केलं? काय नुसतं फोनच नाही केला फोनवर. काय झालं चुकून, झालं चुकून माझ्यातून.
चुकीला माफी नाही, चुकीला माफी नाही. तू काय चुकी बोलतो का, चुकी बोलतो का? हा नालायक माणसा, चुकी बोलतो ती, चुकी बोलतो का? त्या झिमऱ्याचं नाव खराब केलं तू. हा हा, गावाचं नाव खराब केला, त्याला चुकी बोलतो का? हा, आणि आमचा वेल वाया घालवला. हा, तुझ्यामुळे आम्हाला किती धावपळ करायला लागली. हा, तुझ्यामुळे आम्हाला किती कष्ट पडलं, त्याही सहजला भोगायला लागलं. 10 दिवस तुला आता आतमध्येच राहायलाच आहे. हीच तुझं 10 दिवस जागा.
अरे पंखा बिंखा लाव, गरम कुठं करते, गरम कुठं करते? पंखा बिंखा लाव जरा.
तुझ्या बापाने ठेवला का पंखा जेलमध्ये? हा हा हा, आरोपीला पंखा, हा पंखा, हा लाल लात घालू का, लात घालू का? कंबर तोडू का तुझी? हा, कंबर तोडू का तुझी? चाल, मी जातो नीट इकडे. नाटकं केली ना तर उलटा टांगून हलका बदलून बदलून काढीन तुला, समजलं ना? नाटक करू नको.
मी काय नाटक करणार केलं होतं? जेलमध्ये आलो काय आता? काय 10 दिवस काढायचा नाही इकडे आपल्याला. अरे देवा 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 देवा, काय 10 दिवस आता इकडे रे. आता 10 दिवस काय सूर्य काय बघवा भेटणार नाही जेलमध्ये. 10 दिवस सफर, जेलमधला सफर आता. I I, हालत खराब होणार आहे माझी. उकाडा कोडा करते, गरम कोडा करताय. I, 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 I.